प्रशासन यासाठी काम करत होतं तर मी तशी प्रक्रिया पार पडणार गणित मतप्रक्रिया पार पडणार आहे कसं प्रशासनाचा निर्लेख केले आमचं जे मतमोजणी केंद्र आहे या ठिकाणी आणि ऑफजोर आहे आणि थोड्याच वेळामध्ये ऑफरचे स्ट्रॉंगरूम असते त्या ऑन्सर यांच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंगरूम ओपन केलेले त्या ठिकाणी कॅन्डिडेट्स पण आले होते आणि त्यानंतर आठ वाजता जो पहिला राऊंड आहे त्याच्यामध्ये पोस्टलचा राऊंड असतो जे पोस्टल मत आहे आणि ऑनलाईन आलेली जी सर्व्हिस सेंटर जे असतात किंवा आपल्या आर्म फोर्समध्ये मतदार असतात त्यांच्या मदतचं काउंटिंग सुरू आहे साडेआठ पहिली जी फेरी असेल यू एमची सी यूची कंट्रोलची ती सुरू होईल आणि साधारणतः मग आपल्याकडं किमान बँक मदत असतात किमान बावीस आणि जास्तीत जास्त तीस फेरी आली एका फेरीला अंदाजे साधारणतः एक तीस मिनटाचा वेळ क्लुडिंग त्याचं टॅप्युलेशन आणि हे करण्यासाठी आपल्याला अपेक्षित आहे साधारणतः दुपारी दोनपर्यंत आमचा अंदाजे सर्व ई एम पूर्ण होईल साधारणतः आमची जी टप्पाली आहे चार ते पाच वाजेपर्यंत पूर्ण टप्पाली मोजणी आहे साधारणतः सहा वाजल्यानंतर आपलं जे वीपॅटचं काउंटिंग असेल त्याच्यामध्ये प्रत्येक मतदारसंघाचे पाच पाच ते मत आपण त्यांच्या ज्या चितांचं मोजणी त्यानंतर ती पत्रे पूर्ण पार पाडल्यानंतर साधारण रात्र दिवशी आपण दहा नऊ अकरा वाजतापासून आपल्याला जे सर्टिफिकेट आहे ते देण्याची कारवाई आपण पूर्ण केली सर प्रशासन दारूबंदी आणि इतर कुठे नियम आज लागू केलेले आहेत जे शंभर मीटरचा जो परिसर आहे मदल तिथं हा रेडिस्टर झोन आहे त्या ठिकाणी फक्त काही ट्राज लोकांनाच मोबाईल लागू केलेला आहे आणि शहरामध्ये जे इथे चौक आहे त्या ठिकाणी इथे चौक व्यवस्था केलेली आहे आणि दारूबंदी जोपर्यंत इलेक्शन तर रिझल्ट डिक्लेअर होते तर रात्री जोपर्यंत आम्ही सर्टिफिकेट इश्यू करत नाही तोपर्यंत हे दारूबंदी लागू राहणार आहे आज जसं इथलं टेक्निकली रात्री आज दिवसभर आणि रात्री उशरात जेव्हा ते आमची साकार तोपर्यंत दारूबंदी राहणार त्याचबरोबर जे मिरवणूक वगैरे त्याला त्यालासुद्धा परमिशन नाही आणि सर्व जे मतदारांनी आहेत त्यांनी मागणी असतील त्यांना शांततेनं आम्हाला कशासाठी सहकार्य करण्याचं आवाहन जे आपल्याला